सर्व साहित्य घेतलं आहे. तेल गरम करायला ठेवले. जिरे, मोहरी चांगली तडतडली आहे. कांदा, टोमॅटो, मटर हे सगळं व्यवस्थित लाल भाजून घेतलं. थोडंसं मऊ झालं. मग त्याच्यानंतर मीठ, गरम मसाला, काळं तिखट, हळद हे सर्व टाकून मस्त मिक्स करून घेतले. तांदूळ आणि डाळ धुवून ठेवली होती, ती पण आता टाकली आहे. हलवून घेत आहे. हा भात आहे ना गरमागरम थोडंसं तूप टाकून खायचा, मस्त लागतो. जोडीला पापड, लोणचं किंवा कोशिंबीर. मी तर कोशिंबीर करणार आहे. गरम पाणी टाकलं आहे म्हणजे लवकर शिजतो. छान आता तीन तीन ते चार शिट्ट्या घेणार, मऊ झालं होतो चार शिट्ट्यांमध्ये. चार शिट्ट्या घेतल्या. थंड झाल्यावर आता मी डिशमध्ये काढून घेत आहे. काढून काढून घेते आणि कोशिंबीरबरोबर सर्व करत आहे. लाय लाईक करा, सबस्क्राईब.
थंड झाल्यावर डिशमध्ये.
थंड झाल्यावर.